सगळं आपलं व्यवस्थित चालतंय.
हम्म.
म्हणजे कोणाला काय मागायला आपल्याला भीक मागायला लागत नाही की बाबा 4 महिने द्या माझा पगार आत्ता होणार आहे, एक बाबा 10 तारखेला माझा पगार होणार आहे मला.
हम्म.
तर शिवशंभो नावानं आपल्याला एवढं मोठं केलं भरपूर, म्हणजे आपल्याला आतापर्यंत म्हणजे काय कमी पडलं नाही.
हम्म.
महादेवाचा आशीर्वाद आहे आपल्यावर, तुळजाभवानीचा कायम आशीर्वाद आहे. व्यवसाय खरंच बेस्ट आहे, म्हणजे किती पण आपल्याला त्रास होऊन द्या नाही तर काय होऊन द्या, आपला तो आपला कंटाळा येत नाही, पैसा चालू राहतो आपल्याला.
कंटाळा कंटाळा येत नाही. मित्रांनो, आपण अनेक व्यवसाय बघत आलेलो आहोत, पण आज एक व्यवसाय ज्याला आपण जरी आपण छोटं म्हणत असलो पण हा किती मोठा व्यवसाय आहे हे आज आपण बघणार आहोत. जे आपल्या इथं व्यावसायिक आहेत आज तरुण युवक आहेत, त्यांनी हा स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे. कशा प्रकारे त्यांनी चालू केला, चालू करण्यामागचा त्यांचा उद्देश काय होता, याबद्दल सगळी आपण आज माहिती घेणार आहोत. तर दादा, मला सांगा, याची सुरुवात कशा प्रकारे झाली तुमची आणि तुमचा पहिल्यांदा परिचय द्या मला.
मी अतुल लवराज कदम,
हम्म.
वळसे, तालुका जिल्हा सातारा.
हम्म. हम्म.
आपलं वळशात पेट्रोल पंपाच्या समोर हॉटेल आहे, तर छान स्नॅक्स सेंटर आहे आपलं म्हणजे.
हम्म. बर.
तर हे आपण 2020 साली चालू केलेलं होतं, म्हणजे कोरोनाच्या आधी एक महिना आधी, कोरोना जेव्हा आला तेव्हा एक महिना आधी आपण एक 1.5 लाख रुपये लोन काढलं होतं आणि चालू केलेलं.
हा. हम्म. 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 हम्म.
तर महिन्यातच आपल्याला लॉकडाऊन लागलं, म्हणजे महिन्यात तर आपलं लॉकडाऊन लागलं की हॉटेलच बंद झालं पूर्णपणे.
हम्म. हम्म. बर.
तेव्हा चांगला धंदा, तर त्यावेळेला हॉटेल होतं तिथं मधल्या लेंथवर, आता हा रोड आत्ता झालेला आहे, तेव्हा तिथं होतं.
हम्म. हा.
म्हणजे भरपूर म्हणजे प्रतिसाद चांगला होता आपल्याला हॉटेलला, नाही तर तेव्हा भरपूर हॉटेल होते एक 4-5, तरी पण धंदा त्या टायमिंगला चांगला होता.
हम्म. हम्म. धंदा टाकण्याच्या ऐवजी, व्यवसाय टाकण्याच्या ऐवजी असा विचार केला असता की आपण कुठे नोकरीला जाऊन सेटल झाले असतो, असा विचार आला नाही का डोक्यात कधी?
नाही नाही, नोकरी आपण करत होतो, MIDCत मस्त काम केलं. मी पालेकर कंपनीत परमनंट होतो.
बर.
त्यात माझा ऍक्सिडेंट झाला, त्यानंतर आपल्याला कामावर घेतलं नाही. म्हणजे
हम्म.
ती काय ते त्यांचं असेल मनात काय त्यांचं, की बाबा डोक्याला लागलाय मार किंवा विसरून जाईल किंवा काय.
हा. हा.
पण नंतर ना MIDCत कामाला लागलो मी.
हम्म.
MIDCत आम्ही दोघं पण भाऊ भाऊ एकाच कंपनीत होतो, म्हणजे गाडीवर ड्रायव्हर होतो.
हम्म. हम्म.
पण त्या टायमिंगला पगार किती आपल्याला 12, 10-12 हजार पेमेंट यायचं.
बर.
आणि त्यात ह्याचा हप्ता भरायचा का काय करायचं असं नाही, त्यावेळेस पण आपल्यावर लोन होतं, म्हणजे पहिल्यापासून आपली परिस्थिती काय तेवढी ही नव्हती.
हम्म.
मग ते आम्ही सगळं लोन नील केलं, पण आपला उदरनिर्वाह काहीच होत नव्हता.
हम्म.
म्हणजे खाण्यापिण्याचा वांद सगळं भागवायचं का काय करायचं, फॅमिली मोठी आपली जरा.
बर. हा.
आणि नंतर मग आपण बाबा ह्योच बिझनेस चालू करावं म्हणलं, म्हणजे मी घरातले म्हटले तू हे चालू कर, मग चालू केलं.
हम्म. हे हा, बोला.
तर 2019 साली शिवजयंती होती आपली, त्या टायमिंगला मी शिवजयंतीच्या मुहूर्तावर चालू केलं होतं, त्या दिवशी चालू केलेलं.
बर. हम्म. हम्म.
त्यानंतर एक महिन्यानंतर आपल्याला लॉकडाऊन पडल्यामुळं बंद करायला लागलं आपल्याला, म्हणजे एक 6-7 महिने आपल्याला बंद.
हम्म.
नंतर चालू केलं, भावानं आम्ही चालू केलं.
हम्म. हम्म.
त्यानंतर परत थोडं थोडं हळूहळू चालायला लागलं, म्हणजे व्यवस्थित चालायला लागलं.
हम्म.
तेव्हापासून मग आतापर्यंत व्यवस्थितच चालू आहे आपल्याला. त्यानंतर तिथून हायवे मधून काढून आपल्याला तिकडे टाकायला लागलं, म्हणजे एक 4 वेळा आपण हॉटेल काढलंय आणि हॉटेल टाकलंय, त्यामुळे आपल्याला भरपूर खर्च त्यावेळेस झाला.
आपल्याकडे अनेक व्यवसाय असतात, पण त्यातील तुम्ही हा व्यवसाय का निवडला?
त्यामुळे आता हा व्यवसाय आपल्याला चहामध्ये प्रॉफिट मिळतं बऱ्यापैकी, पैसे शिल्लक आपल्याला राहतात.
बर. हम्म. हम्म.
आणि काय बिस्किट वगैरे ह्याच्यात हॉटेलपेक्षा कसं होतंय आपल्याला आचार्य मिळणं, किंवा आता आचार्य आमचा हा पाहुणा घरातलाच आहे, त्यामुळे काय नाही.
हम्म.
पण आता जेवणाचं हॉटेल वगैरे ही आता तरी नाही, प्रॉफिट मध्ये नाही आहे धंदा. हा धंदा आपला प्रॉफिट मधला आहे धंदा, आपलं शिल्लक राहतात.
हम्म. हम्म.
आता आपल्या किमान किमान 20-22 लाख रुपये लोन आहे, म्हणजे आता घर बांधून झालं.
हम्म. हम्म.
पहिला आपण भाड्यानंच राहत होतो गावात, त्यानंतर घर बांधून आत्ता केलेलं आहे, 20-22 लाख रुपये लोन आहे.
हम्म. हम्म.
पण आपण ह्यातनं आणि गोट्यातनं हप्ता घालवतो.
हम्म. जसं की मी सुरुवातीला म्हटलं, हा व्यवसाय सगळ्यांना छोटा वाटतो, याबद्दल काय सांगाल?
छोटा वाटून काय करायचे, त्यांना छोटा ज्यांच्या मनाचा आहे प्रश्न, जो लाजला तो धंद्यात कधीच टिकू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही कधी लाजत नाही आणि आम्ही कधी पहिल्यापासून लाजलोच नाही धंद्याला. मस्त येतात फक्त
आपल्या आपल्या हॉटेलमध्ये काय काय भेटतं?
हॉटेल वडापाव मिळतात, चहा मिळतो, वडापाव मिळतो, मिसळपाव मिळतो, परत वडा सांबार मिळतो, म्हणजे जी आपल्याला अंडा भुर्जी, ऑमलेट पाव, म्हणजे भरपूर प्रकारचे आपल्याला पुरी भाजी वगैरे सगळं मिळतं आपल्याकडे.
हम्म. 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 दिवस, हा बोला.
दिवस नाईट आपलं 24 तास चालूच असतं.
हम्म.
मी वडील ना मी चालवतो माझं, मी नाईटला 2-3 वाजेपर्यंत जाग असतो, नंतर वडिलांना उठवतो.
हम्म. हम्म.
वडील एक 9-10 वाजेपर्यंत थांबतात सकाळी, नंतर मग दिवसभर मीच असतो.
हम्म.
म्हणजे झोप बीप काय मिळत नाही आपल्याला पूर्णपणे, तरी पण आपला धंदा आपणच केलं पाहिजे.
हा.
आपल्याला काय नुसतं हाताखाली आपण झालोय का, आपला स्वतः आपण करेल तेवढा आपण पैसे कमवणार आहे, हे महत्वाचं आहे.
हम्म. हम्म. व्यवसाय केल्यानंतर तुमच्या जीवनात काय काय बदल झाले, म्हणजे काय बदल वाटले तुम्हाला?
व्यवसाय केला असल्यापासूनच आपलं व्यवस्थित चालायला लागले, म्हणजे घरचा खर्च भागवणे किंवा काय करणे सगळं आपलं व्यवस्थित चालतंय.
हा. हम्म.
म्हणजे कुणाला काय मागायला आपल्याला भीक मागायला लागत नाही की बाबा 4 महिने द्या माझा पगार आता होणार आहे, एक बाबा 10 तारखेला माझा पगार होणार आहे, मला पैसे द्या नाही तर काय नाही, असं मागायला लागत नाही.
हम्म.
पण आपल्याला रोजचं पैसे मिळतात.
मित्रांनो, आपण एक व्यवसाय जर बघायला गेलं तर त्यामध्ये आपले स्वतःचे कष्ट असतात. असं नाही की आपल्याला दुसऱ्या कोणाला पैसे मागायचे, स्वतःच स्वतःच कष्ट करायचं, स्वतःच कमवायचं, असाच व्यवसायाचं असतं. तर मला सांगा, तुमचा हा छोटासा व्यवसाय आहे, तुम्ही याच्यामध्ये पुढे तुमचं काय काय प्लॅनिंग असणार आहे, कशा प्रकारे असणार?
नाही अजून हायवेचं काय झालंय, पूर्ण काम झालेलं नाही, त्यामुळे आपण खर्च जास्त करणार. एवढा केला यालाच भरपूर लाखभर रुपये खर्च झाला, नाही तर लोन असल्यामुळे आपल्याला जास्त खर्च करता येईना झालाय आता.
हम्म.
म्हणजे हळूहळू चाललंय, म्हणजे आपली डेव्हलपमेंट हळूहळू येतील तसं येतील तसं आपल्याला करतोय आपण.
हम्म. दररोजचा तुमचा विक्री सेल किती होता इथं?
ते आता 5-6 हजार रुपये होतो.
त्यातील खर्च किती होतो तुमचा?
खर्च आपला 4-5 5 जेवढं होतं तेवढा खर्च आपल्याला 1500 शिल्लक राहतो. एवढं 1000 1000 1500 रुपये शिल्लक राहतात आपल्याला.
1500 शिल्लक राहतात.
रोज राहतात, असं नाही की राहत नाही.
त्यामागे कामगारांचा वगैरे खर्च,
कामगारांचा पगार आहे, एकच कामगार आहे आपला.
त्यांचा एकच कामगार, त्यांचा किती पगार यायला लागतो?
हो, एक. त्यांना 400 रुपये हजर आहे दिवसाला.
म्हणजे आपण दुसऱ्या ठिकाणी कामगार म्हणून जात होतो आणि आता आपण स्वतःच्या दुकानात कामगार ठेवलं, किती फरक झालाय?
म्हणजे घरातलाच आहे तो आपल्या, बाहेरचा नाही, घरातला.
किती फरक जाणवतो?
भरपूर फरक जाणवतो. आता आपल्यापाशी गोट्यात पण लागले तर आपण कामाला माणसं बोलवतो.
हम्म.
काय होतं, एकट्या भावावर लोड येतो ना पूर्ण कामाचा, त्यामुळे तिथं पण आपण काम आणणार म्हटलं तरी कामाला बोलवतो लागेल तेव्हा.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आता आपण दुसऱ्याच्या हाताखाली जात नाही, आपण आपल्याला माणसं बोलवतो आता.
आता तरुण युवक, आता आपण बघतोय की जॉबचं प्रमाण थोडं घटत चाललंय, मग तरुण युवक आता व्यवसायाच्या शोधात फिरतात, मग त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल या व्यवसायाबद्दल किंवा अनेक आपल्या मार्केटमध्ये अनेक व्यवसाय आहेत, त्याच्याबद्दल काय सल्ला द्याल?
नाही त्यांनी नाही, माणसानं माझं तरी म्हणणं आहे नोकरीपेक्षा व्यवसाय खूपच चांगला. मग ती गव्हर्नमेंट नोकरी असली तरी कसं आहे, माणसाचा जेवढा पगार तेवढा खर्च वाढतो.
हम्म. हम्म.
म्हणजे आता तुम्ही कमावताय 50,000 तर तेवढा तुमचा खर्च वाढतोच, त्या मानानं आपण खर्च पण करतो,
हम्म. हम्म.
असं होतं ना. आता व्यवसायात कसं आहे, आपण 50,000 लाखभर किती पण म्हटलं तरी कमवू शकतो. म्हणजे आपला आपल्या हातात आहे, आपण किती पळतोय, किती काय ठेवतोय, किती मटेरियल ठेवतोय, त्याच्यावर डिपेंड राहते ना.
हम्म. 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 हम्म.
व्यवसाय खरंच बेस्ट आहे. म्हणजे किती पण आपल्याला त्रास होऊन द्या, नाही तर काय होऊन द्या, आपला तो आपला कंटाळा येत नाही, पैसा चालू राहतो आपल्याला कंटिन्यू, हातात लक्ष्मी खेळत राहते.
कंटाळा कंटाळा येत नाही, कधी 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 स्ट्रेस येत नाही आपल्याला.
म्हणजे नोकरीला कसं आपण 8 तास उठला रे, डाबा उचलला, चला MIDC, चला जॉबवर, म्हणजे ऑफिस स्टॉपला असं, ऑफिसला असलं कुठं असलं तरी पण ते आहेच ना, बांधून आहे आपण 8 तास.
हम्म. हम्म.
इथं आपण 24 तास दिलं तर आपण तेवढं कमावणार आहे, जेवढा आपण टाइम देईन तेवढं कमावणार.
हम्म. जसं की मी सुरुवातीला म्हटलं, व्यवसाय छोटा वाटतो, पण प्रत्येक व्यवसाय हा छोटा नसतो. आपल्याला जरी दुकान छोटं दिसत असलं, पण त्यातून जे मिळणारं उत्पन्न असतं ते सगळ्यात जास्त असतं.
इन्कम जास्त आहे, इन्कम जास्त जास्त असतं. म्हणजे प्रॉफिटेबल धंदा म्हटलं तर स्नॅक्स सेंटर आणि भरपूर आपण कमवू शकतो. म्हणजे आपल्या हातात असतंय की बाबा किती कमावतोय किती नाही.
हम्म.
काय होतं आपल्याला जास्त त्रास होतो, म्हणजे काय होतं 24 तास चालू ठेवायचं, 24 तास म्हणजे त्यातला आपण एक 4-5 तास झोपतो, 4 ते 5 तास, त्याच्याबरोबर झोप नाही मिळत.
हम्म.
मग ती करायचं किती आणि हे करायचं किती, म्हणजे त्रास पण भरपूर होतो, पण तरी पण आपल्याला करावंच लागतं.
हम्म.
आपल्याला म्हणून तर काम करायची गरज लागते, नाहीतर आपल्याला सगळं येतं, मला येतं, माझ्या भावाला येतं, माझ्या वडिलांना येतं, सगळं येतं आपल्याला बनवायला.
हम्म. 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 तुम्ही हे शिकलेला कसं सगळं?
सगळं असंच बघून बघून याच्या आपल्या पहिल्यापासून नाही, म्हणजे दाजे आहेत माझं, पहिल्यापासून आहेत आपल्यापाशी.
हा. हा. हम्म. हम्म.
आणि कसं झालं त्यांचं बघून बघून आपलं शिकलोय.
हम्म.
म्हणजे लहान भावानंच मला शिकवलंय बऱ्यापैकी, कारण की मी होतो पुण्याला पहिला, मी सोडून इथनं गेलेलो, म्हणजे माझी आणि बारक्या भावाची जरा थोडं चाललं घरात, मग मी इथनं पुण्याला गेलेलो, त्यानंतर आले भावानंच शिकवलं मला हे करायला वगैरे शिकलो.
हम्म. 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 या नावामागचं काय सांगाल? शिवशंभो तुमच्या हॉटेलचं नाव आहे, त्यामागचं काय कारण सांगा?
शिवशंभो भावानच ठेवलेलं आहे नाव.
हम्म.
म्हणजे काय झालेलं आहे ते आपण पहिलं सिद्धनाथाचं नाव ठेवलेलं, त्यानंतर जरा काय झालं ते कोरोना नंतर भावानं शिवशंभू नाव ठेवलं.
हम्म.
त्यानंतर शिवशंभू नावानं आपल्याला एवढं मोठं केलं भरपूर, म्हणजे आपल्याला आतापर्यंत म्हणजे काय कमी पडलं नाही.
हम्म.
महादेवाचा आशीर्वाद आहे आपल्यावर, तुळजाभवानीचा कायम आशीर्वाद आहे आपल्यावर, त्यामुळे आपल्याला शिवशंभू नाव लकी आहे.
हम्म.
म्हणजे खोंडांचं नाव पण आपण शिवशंभूच ठेवलेलं आहे त्याच्यावर.
हम्म.
आपली डेअरी पण आहे स्वतःच्या, आता गाडी आली बघा, डेअरी पण स्वतःची आहे आपली, त्याचं पण नाव शिवशंभूच आहे.
हम्म. हम्म.
गोट्याचं नाव पण आपण शिवशंभूच ठेवलेलं आहे, खोंडांचं नाव पण शिवशंभू आहे, घरावर पण शिवशंभू टाकणार आहे, कारण की आपल्याला पहिल्यापासून त्या शिवशंभू नावाने भरपूर मोठं केलं.
हम्म. मी बघतोय की तुमचा हा व्यवसाय, पण तुम्ही या व्यवसायाच्या जीवावर बैलगाडीचा पण नाद करताय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बैलगाडीचा नाद आपल्या आजोबांमुळे आहे आपल्याला, आणि ह्या व्यवसायामुळे आपण तो नाद करतो, नाहीतर नोकरी करणाऱ्याचं काम नाही ते.
हम्म. हम्म. पुढचं प्लॅनिंग काय असणार आहे तुमचं आता?
पुढचं प्लॅनिंग हळूहळू आपल्याला वाढवायचंच आहे. तर रोडचं पण अजून काम होणार आहे, म्हणजे पार्किंग आपल्या इथं हायवे पार्किंग आहे, त्यामुळे ती कधी आपल्याला काम होईल ती सांगता येत नाही. ती काम झाल्यावर आपण आतमध्ये हॉटेल मोठं बाबा जेवण हे सगळं चालू करणार, स्नॅक्स सेंटर आपलं कंटिन्यू. हा धंदा आपल्याला मोठं केलं, त्यामुळे ह्या धंद्यामुळेच आपण त्याच धंद्याला कायम टिकवून आणि हॉटेल वगैरे चालू करण्याचं प्लॅनिंग आहे. आम्ही काय दोघं तिघं आहे आम्ही, वडिलांचा मोठा सपोर्ट आहे आपल्याला, म्हणजे वडील आहेत म्हणून आपण हे म्हणायचं झालं तर वडिलांमुळे आपण ह्यो धंदा करतोय, त्या वडिलांचा सपोर्ट दोन्ही पण आहे त्याला आपल्याला, गोट्याला किंवा इथं आम्हाला दोघांना सपोर्ट करतोय.
हम्म. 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 महिन्याला खर्च होऊन तुमच्या हातात किती शिल्लक राहतात?
महिन्याला खर्च होऊन आपल्याला 50-1 हजार आरामशीर शिल्लक, आरामशीर.
शिल्लक राहतात. मित्रांनो, आपण बघितलं.
पण ती कसं आहे माहिती आहे का दादा, आपण ती ठेवण्यावर असते. जर तुम्ही ठेवलंच नाही ना तर रुपये पण तुमच्या हातात राहणार नाही. म्हणजे तुम्ही खराचलच तर एक रुपया तुम्ही म्हणला का नाही तर एक रुपया पण हातात राहणार नाही. पण ठेवलं आवर्जून आपण त्यातनं बाबा खर्च साईडला काढून बाबा एवढं मटेरियल आणलंय मी एवढं शिल्लक ठेवणार, तर ठेवणार आपण 100% ठेवतो आपण सगळं.
हम्म. तुमचा आता वय किती?
माझं वय आता 31 आहे.
31. तर मित्रांनो बघितलं, एक तरुण युवक हा व्यवसाय सांभाळतोय आणि जसं की मी सुरुवातीला म्हटलं की व्यवसाय छोटा आहे, पण त्यामागचं कष्ट, त्यामागून मिळणारं उत्पन्न भरपूर मोठं असतं. ते आपल्याला दादाने संपूर्णरित्या सविस्तररित्या सगळं सांगितलेलं आहे. दादा, तुमच्या आता पुढची वाटचाल असणार आहे, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.